हा सर, आज आपली शिवसेना महानगर संघटकपदी निवड करण्यात आलेली आहे. काय प्रतिक्रिया आपली यावर?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी अगोदर युवासेना महानगर प्रमुख या पदावर होतो आणि आताही आहे. आणि तसंच येणाऱ्या काळात उद्धव साहेब यांनी आम्हाला जी जबाबदारी दिली, महानगर संघटक या पदावर माझी शिवसेना नियुक्ती करण्यात आली. त्या पदाला मी 100% येणाऱ्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असो व येणाऱ्या विविध निवडणुकामध्ये आम्ही 100% न्याय देण्याचं काम या ठिकाणी करू. आणि युवासेना मधून शिवसेनेत असं काही नाही, शिवसेना आणि युवासेना दोन्ही संघटनाच्या माध्यमातून आम्ही जनतेचं काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या शिवसेना महानगर संघटक या पदाला आणि युवासेना महानगर प्रमुख या दोन्ही पदाला मी 100% न्याय देण्याचं काम करणार आहे. आणि येणाऱ्या काळात युवासेनेची अलग बांधणी करून आणि शिवसेनेत जे संघटनात्मक बांधणी करायची आहे, आमच्या लेवलवर आपण 100% करू.